आणि हेच लोक इथनं ही विचून सनी परत तिकडे विकायला नेतात. आणि माझी आपल्याला विनंती आहे की आपण ह्या कुठल्याही देवस्थानावरती आल्यानंतर ह्या लोकांकडून हे असले फुलं वगैरे विकत घेऊ नका, कारण हे म्हणजे मित्रांनो ही जी समाधी आहे तर ह्या समाधीचंही देखील संवर्धन इथं झालं पाहिजे. शासनाने इथं म्हणजे याकडे दुर्लक्ष करू नये. छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्वज.
हां, पूर्वज त्यांच्या समाधी आहे ते.
बरोबर.
का कोणा
महाराज मग मला एक म्हणायचं, त्या समाधीचं शासनाने काही लक्ष दिलं नाही का? का काही काम नाही केलं का?
नाही नाही, काहीच नाही. आता ते एक आहे, पुन्हा तिकडे एक आहे, असे 2-3 ठिकाणी.
हां, 2-3 ठिकाणी.
हां, काहीच केलं नाही.
अच्छा, ही अच्छा अच्छा, म्हणजे इथं दुर्लक्ष केलं गेलंय बा.
हां, थोडं हां,
हां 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 हां.
ते फक्त तिकडून तिकडे पाहते, इकडे कुठे पाहू राहिले काही शासन.
बरोबर बरोबर.
आता इथं बरं का, इथं आता मौनी सृष्टी म्हणून होणार आहे.
हम्म, हम्म. मौन सृष्टी.
हां, ते आता एक कोणीतरी काहीतरी त्याचं काय म्हणतात तो आर्किटेक्ट, आर्किटेक्ट का आर्किटेक्ट म्हणजे त्याचं सगळं माडे तो करू राहिला.
हां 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 हां.
त्याला मग इथं सगळी एकदम मौनी सृष्टी म्हणजे सगळे बाबाजीचं कार्य आहे ना, सगळं ते करणार इथं.
हम्म, हम्म. हां हां, बरोबर.
म्हणजे इथं हे सगळं काढून टाकणार आहे.
हां.
आता हे जे आहे ना, हे सगळं काढून टाकणार, काही ठेवणार नाही इथं.
हम्म, हम्म.
फक्त आता ते हॉस्टेल बिटेल ना सगळं काढणार आहे.
हां हां.
फक्त बाबाची कुटी राहील, हे सुद्धा सगळं काही ठेवणार नाही तुम्ही.
हम्म. हां.
आता ते 2 वर्षांच्या त्याला काहीतरी
तुम्ही जर ब्रह्मकमळ बघितलं नसेल तर हे बघून घ्या, कारण हे ब्रह्मकमळाचेच झाडं यामध्ये लावली गेली. आपण बघू शकतात मित्रांनो, काय भारी वातावरण राव, कसलं भारी वातावरण ना, असलं निसर्गरम्य वातावरण बघून ना खरंच मन धन्य होऊन जातं. काय ते झाडे ते काय काय भारी वाटतं राव.
पण इथं किती दिवसांपासून आहे बरं?
मला आता जवळ 4-5 वर्ष होत राहिले.
हम्म, हम्म, हम्म. आपण इथं हे मठामध्ये सेवा करता की इथं?
हा, इथं सेवा करतो, इथं झाडाला पाणी देणं, झाडाचे निगा ठेवणं.
हम्म, हम्म.
इथं कुठे आहे ना, कुठ्यामध्ये तिथं बाबाची मूर्ती आहे, त्या मूर्तीची पूजा करायची आणि तिथं साफसफाई करायची.
हां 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 हां.
असं 3 वेळा मी विधी करतो.
हम्म.
किती? सकाळी 5 वाजायला, 3:30 वाजायलाच उठतो.
बरोबर.
त्याच्यानंतर स्नान करून, स्नान झाल्यानंतर मंदिर इथं कुठ्यात यायचं.
हम्म, हम्म.
कुठ्यात आल्यानंतर बाबाची मूर्ती आहे, त्यांना स्नान घालायचं, पूजा करायची आणि त्याच्यानं विधी करायची.
हम्म, हम्म. वा वा.
सकाळची विधी झाल्यानंतर दुपारी 12-1ला, आता टाईम झाला माझ्या विधीचा, आता विधीच करायची मला.
हम्म. हां हां. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजेला, असे 3 टाईम विधी राहते.
हां. कुठं इथं का?
हा ही.
हां हां.
तर मित्रांनो, ही आहे श्री जनार्दन स्वामींची कुटी आणि हे जे बाबा आहेत तर हे बाबा नेहमी जनार्दन स्वामींच्या कुटीची देखभाल करतात. हे बाबा रोज सकाळी ब्रह्मस्नान करून श्री जनार्दन स्वामी यांची विधी त्याचबरोबर पूजा अर्चा करतात.
बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचतोय तर खरंच तुम्ही खूप धन्य आहात. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती फक्त धार्मिक व्हिडिओ येत असतात आणि मी नेहमी हिंदू धर्मासाठी कार्यरत असतो. आपण बघू शकतात बाबांनी कुलूप वगैरे उघडली आहे आणि आता आपण आतमध्ये कुटीमध्ये जाऊयात. कुटीमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की कशा प्रकारे हे आहे. वाव, काय सुंदर असं सजावट केलेली आहे बघा. आजूबाजूला आपण बघितलं श्री जनार्दन स्वामी यांचे फोटो वगैरे लावलेले आहेत. समोर श्री जनार्दन स्वामींची मूर्ती आहे. इथं आल्यानंतर खरंच एक असं मनाला ऊर्जा भेटते ना मित्रांनो, खूप भारी वाटतं. जर कधी आपलं येणं झालं ना वेरूळला, खरंच या कुटीमध्ये या. आपण बघू शकतात या कुटीची जी निर्माण केलेलं आहे तर ते मातीमध्ये केलेलं आहे बघा. खूप भारी आहे, म्हणजे काय मस्त आहे राव खरंच. आपण जर कधी बघितलं तर तिकडं बाबा वगैरे कायम नेहमी सेवा करत असतात. तर चला मित्रांनो, बाबा विधी वगैरे कसं करतात ते बघून घेऊया आपण.
कसं भरकटू राहिले ते बा. आता हे जे बाबांनी हे कार्य जे चालवलं आहे ना, हे लोक आता अनुष्ठान करणं हे करणं म्हणजे यांना भक्ती मार्गाकडेच म्हणजे धर्माकडेच वाढायचं हे.
मित्रांनो, आता माझं दर्शन करून झालेलं आहे, आपणही दर्शन करून घ्या. आणि इकडं आपण बघायला गेलं तर जगद्गुरू शांतिगिरी महाराज वगैरे त्यांचाही फोटो वगैरे लावलेला आहे. आपण बघू शकता तिथं खुर्ची वगैरे आहे त्यांची. तर चला मित्रांनो, आता आपण इथनं निघणार आहोत, तरी शेवटला परत एकदा बघून घ्या. बाहेर पाखरांची किलबिलाट म्हणलं ना, असलं भारी वाटतं की राव, हा एकच नंबर. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी त्या बाबांचं घर दाखवतो. आता ते बाबा कुठं राहतात बघा. हे बघा, ते जे बाबा राहतात ना तर ते ह्या घरामध्ये राहतात बघा. खूप सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये ते बाबा राहतात. तर चला मित्रांनो, आता बाबांना आपण बाय बाय बोलू, कारण आपल्याला आता निघावं लागणार आहे.
मित्रांनो, ही जी समाधी आहे तर या समाधीचंही देखील संवर्धन इथं झालं पाहिजे. शासनाने इथं म्हणजे याकडे दुर्लक्ष करू नये. किती म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे या गोष्टींना आपल्या महाराष्ट्राला. इथून जाण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे मित्रांनो. खाली बघितलं ना तर खाली पूर्णपणे गचपण झालेलं आहे, हे बघू शकतात आपण. काय दुर्दशा करून ठेवलेली आहे. आणि वरती बघायला गेलं तर पूर्ण गवत उगलेलं आहे. ही अशी व्यवस्था केली जाते का? काय म्हणावं या गोष्टींबद्दल? काहीतरी झालं पाहिजे सुव्यवस्था. आता आपण इकडं बघितलं मित्रांनो तर इथं घृष्णेश्वर मंदिर जे आहे तर ह्या मंदिराच्या पाठीमागनं तिथं जे फुलं वगैरे तर जे आपल्या शिवपिंडीवरती जे फुलं वगैरे अर्पण केले जातात तेच फुलं तिकडे मागे आणून टाकले जातात आणि जे विकणारे ते विकणारे लोक त्याच फुलांना त्याच सगळ्या याला परत तिकडे घेऊन जातात आणि तेच फुलं परत विकायला आणतात. तर ही पहिली समाधी इकडं, हे इथं दुसरी एक आहे आणि तिकडे एक तिसरे. या तिन्ही ठिकाणी जे आहे तर ते कुठल्याही प्रकारचं संवर्धन केलं जातं. जास्तीत जास्त शेअर झालाच पाहिजे, या गोष्टींबद्दल संवर्धन केलं गेलंच पाहिजे मित्रांनो. तरी तुम्ही ह्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त फॉरवर्ड करा.
आपण बघू शकतात मित्रांनो, तिथं जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही आहे, कसल्याही प्रकारचं संवर्धन नाही आहे, पूर्णपणे गवतामध्ये ह्या समाध्या तिथं हे झालेल्या आहेत. काय म्हणावं या गोष्टींना राव, कसलं झाकण झुलं सरकार हे. यांच्याकडनं काही डेव्हलपमेंट नाही केल्या जाते तर कमीत कमी संवर्धन तरी करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तिथं जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाहीये म्हटल्यानंतर किती दुर्दैवी अवस्था आहे. आणि हे कुठं आहे माहिती आहे का मित्रांनो? आपलं 12वं ज्योतिर्लिंग त्याच्यात जस्ट पाठीमागच्या साईडला आहे.
तर मित्रांनो, आपलं जे हा जो मठ आहे बघा, श्री जनार्दन स्वामी महाराजांचा मठ, या संपूर्ण मठाचं दर्शन करून झालेलं आहे. आपण पण आवर्जून या मठाचं दर्शन करा. आणि इथं बरेचसे भाविक भक्त जे तर ते येत असतात. वेरूळमधले असे हे एक खरं म्हटलं तर एक ऊर्जाचा स्रोत आहे बघा. आणि खरंच मनाला भावणाऱ्या गोष्टी खूप भारी वाटतं मनाला. आपण पण बघू शकता. आता आपण तिकडं रिटर्न जाणार आहोत बघा. आणि आपल्या चॅनलवरती संपूर्ण देवस्थानांची जी व्हिडिओ आहे ती व्हिडिओ मी अपलोड करतो, तरी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त चॅनलची लिंक शेअर करा. चला दादा.
आता ज्या गोष्टींसाठी तुम्ही थंबनेलवरनं ह्या व्हिडिओमध्ये टच केलं आहे तर तीच गोष्ट तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो. इथं जे तर ह्या बाया ज्या आहेत तर ते फुलं वेचत आहेत. आणि हे फुलं कुठले आहे माहिती आहे का तुम्हाला? आता ही जी फुलं आहेत तर ही फुलं पिंडीवरती अर्पण केल्यानंतर ज्यावेळेस ती फुलं इकडं आणून फेकल्या जातात तर ही ती फुलं आहेत मित्रांनो. आणि ज्यावेळेस मी या बायांना विचारायला गेलो तर ह्या बायांनी तिथून पळ काढला. शेवटला जे झालं ते तर फार चुकीचं झालं मित्रांनो. तुम्ही शेवटला बघा नेमकी काय झालेलं आहे व्हिडिओमध्ये तर. परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या अशा गोष्टी होत आहेत तर ह्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत. आपण बघू शकतात हे जे तर हे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. मला मान्य आहे या लोकांचं याच गोष्टींवरती पोट भरतं, परंतु आपल्या हिंदू धर्मातील देवस्थानांबद्दल अशी छेडछाड केली जाते हे तुम्हाला योग्य वाटतंय का मित्रांनो? मी तुम्हाला फक्त इथलं एका ठिकाणचं हे दाखवतोय, परंतु बाकीच्या ठिकाणी काय होतं हे तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, त्या बायांनी इथून पळ काढला आणि त्या बाया इथून पळून जायला लागल्यात. त्यावेळेस मी तिकडे जाण्यासाठी लागलो तर त्या तिथनं त्यांनी पळ काढून दिला. ज्यावेळेस मी हा व्हिडिओ चोरून चोरून काढत होतो त्यावेळेस तिथं त्यांचं कोणाचंही लक्ष नव्हतं. आपण बघू शकतात ही त्यांची छत्री वगैरे सगळं काही आहे. मित्रांनो, मी असं म्हणत नाही ही गोरगरीब आहेत, परंतु यांनी दुसराही व्यवसाय करू शकतात ना. आपल्याच हिंदू धर्मातील देवस्थानांबद्दल असं का केलं जातं आहे? बघू शकतात हे जे तर हे फार म्हणजे नालीमध्ये फेकले जातात हे फुलं आणि हेच फुलं परत इथनं ही वेचतात आणि हे परत तिकडेच विकण्यासाठी घेऊन येतात. अतिशय दुर्दैव व चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा जेणेकरून आपल्या ह्या गोष्टींबद्दल अवेअरनेस झालाच पाहिजे. पण इथं बघा मित्रांनो, हे किती गोण्या भरलेल्या आहेत. जवळजवळ 4 ते 5 गोण्या या लोकांनी भरून ठेवल्या आहेत. आता ह्याच गोण्या ते तिकडे दुकानावरती घेऊन जातील आणि परत विकायला आणतील आणि आपले लोक श्रद्धेच्या भावाने विकत घेतील.
या गोष्टींबद्दल इथला हा आवाज उठवलाच गेला पाहिजे मित्रांनो. म्हणजे हे जे तर हे गरजेचं आहे का, तर आपले हिंदू धर्मातील देवस्थान आहे, त्या देवस्थानाबद्दल ही अवस्था आहे, हे इथं हे असं चाललेलं आहे.
या गोष्टींवरती म्हणजे खरं तर म्हणजे ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रशासनाने इकडं लक्ष दिलं गेलं पाहिजे. प्रशासन ह्या गोष्टींकडे का लक्ष देत नाही? हे 3 ते 4 वेळेस हे पायाखाली तुडवलेले गेलेले असतात ही फुलं आणि हीच फुलं तिकडं मंदिरामध्ये त्या पिंडीवरती अर्पण केले जातात. गोण्याच्या गोण्या भरलेल्या आहेत तिथं मित्रांनो, आणि हेच लोक इथनं ही विचून सनी परत तिकडे विकायला नेतात. आणि माझी आपल्याला विनंती आहे की आपण ह्या कुठल्याही देवस्थानावरती आल्यानंतर ह्या लोकांकडून हे असली फुलं वगैरे विकत घेऊ नका, कारण हे म्हणजे अतिशय शेमलेस थिंग आहे. या गोष्टींबद्दल काय बोलावं मित्रांनो. आणि इथं यांना मशीन दिली होती, कशासाठी तर मशीन ते फुलं वगैरे ते फुलांना वगैरे सर्वपणे चुरा करण्यासाठी मशीन दिली होती. त्यांनी त्या मशीनमध्ये तिथं दगड टाकून त्यांनी ती मशीन बंद पाडून टाकलेली आहे. आता त्याबद्दल तुम्हालाही मी तो व्हिडिओ संपूर्णपणे व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. हे म्हणजे खरंच एक बेकार गोष्ट आहे. हा बावळटपणा चाललेला आहे या लोकांचा. ही इथंच नाही मित्रांनो, तर हे प्रत्येक ठिकाणी या गोष्टींबद्दल हे असं होत जात आहे. काय म्हणावं, हे आपल्या हिंदू धर्मातील देवस्थानांबद्दल ही अशी अवस्था आहे का? प्रशासन झोपलं आहे का? की इथली महानगरपालिका झोपली की हे ट्रस्ट इथलं झोपलं आहे? काय म्हणावं या गोष्टींबद्दल? या गोष्टींबद्दल आवाज उठवलाच गेला पाहिजे.